नमस्कार, बघूया आज दिवसभरातील ठळक घडामोडी. बातम्यांचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत. आज दिनांक दहा मार्च दोन हजार चोवीस रोजी इचलकरंजी येथील Knight College of Arts and Commerce सभागृहात यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाच्या पत्रकारिता तृतीय वर्षाच्या विद्यार्थी विद्यार्थिनींचा मुक्त संवाद या प्रायोगिक विशेष अंकाचा प्रकाशन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून व दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी इंडस्ट्रियल इस्टेटचे अध्यक्ष राहुल खंजिरे, तर प्रमुख वक्ते म्हणून महाराष्ट्र शासन पत्रकार अधिस्वीकृती समिती सदस्य शिवराज काटकर हे होते. यावेळी उपस्थित मान्यवरांचा वृक्षारोप देऊन स्वागत करण्यात आले. या कार्यक्रमाचे स्वागत गजानन शेळके सर यांनी केले, तर प्रास्ताविक कदम मॅडम यांनी केले. या मुक्त संवाद विशेष अंकासाठी केंद्र प्रमुख डॉक्टर पुरंदर नारे, केंद्र संयोजक आर व्ही सपकाळ, संपादक गजानन शेळके, कार्यकारी संपादक विद्याधर गोंधळी, इम्रान देसाई, सहसंपादक निहाल ढालाईत, कल्पिता कुंभार, मनोज कोरडे, उपसंपादक अनिता आठवले, सचिन पाटोळे, कुलदीप कुंभार, बिरामाने, सुमित कुंभार, छायाचित्रकार आरती हारगे, रोहन हेरलगे, भाषांतरकार सुचिता कदम, आयशा इनामदार, अरुणा सुमित्रे, प्रतीक्षा नेचकर, तर वार्ताहर म्हणून संगीता विभूते, सतीश चव्हाण, प्रथमेश कांबळे, प्रियंका रणपिसे, समीना चिकोडीकर, वैभव चौगुले, शीतल कांबळे, रोहित पाटील, अजिम कुर्णे, मंजुळा मेत्री, प्रथमेश चव्हाण, दीपक पोद्दार, तर मार्गदर्शक प्राध्यापक म्हणून एफ एन पटेल, दयानंद लिपारी, पांडुरंग पिळणकर यांनी परिश्रम घेतले. पत्रकारिता नेमकी कशी असावी, युवकांनी पत्रकार म्हणून कसे कार्य करावे या विषयावर मार्गदर्शन करण्यात आले व सरते शेवटी तृतीय वर्ष विद्यार्थी विद्यार्थिनींना सन्मानपत्र देऊन त्यांना गौरवण्यात आले. या प्रसंगी शिवराज काटकर यांनी केलेले हे मार्गदर्शन पाहूया, ते काय म्हणतात.
Deadline is important than headline. तुमच्याकडे एखादी खळबळजनक बातमी आहे, सगळं असू द्या, पण त्याचं एक टाइम आहे, त्या टाइमामध्येच ते काम पूर्ण केलं पाहिजे. नाहीतर तुमची ती हेडलाईन कुणी वापर वाचणार नाही. कारण तुमची अंकाची छपाई व्हायला जर आठ वाजले आणि पेपर आठ वाजता तुम्ही घेऊन गेला आणि त्यावेळी पेपर टाकणारा एकही माणूस असला नाही तर तुमचा अंक पोहोचणार नाही. हे तुमचं सगळ्यांचं कौतुक आहे. तुमचं सगळ्यांचं त्यासाठी मी मुद्दाम अभिनंदन करतो. या वर्गामध्ये असणाऱ्या काही विद्यार्थी मित्रांना माहीत आहे की आमच्या नावाने चाललेल्या महाविद्यालयामध्ये असलेल्या केंद्रामध्ये मी आलोय. देशभक्त बाबासाहेब खंजिरे यांच्याबद्दल माहिती घेताना मला लक्षात आलं की स्वातंत्र्य सैनिक आणि पत्रकारिता ही एक मोठी देणगी आहे. म्हणजे आपल्या इथं पत्रकारितेचा वापर मध्ये, बेळगावमध्ये, इचलकरंजीमध्ये, कोल्हापूरमध्ये अशी माणसं भेटतील, दिसतील की त्यांनी वृत्तपत्र सुरू केली, आपलं कार्य, आपलं विचार आणि आपल्याला जे साध्य करायचं आहे ते साध्य करेपर्यंत त्या लोकांनी पत्रकारिता केली, काम करतायत. पण त्यांना त्या ठिकाणी स्किल्ड लेबर म्हटलं जातंय, ते अनस्किल्ड आहे, त्यांना शिक्षणाची आवश्यकता आहे आणि केवळ ते कामगार राहू नये तर कामगार म्हणून काम करता करता त्यांनी प्रगती करावी, पुढे जावं, वेगवेगळ्या क्षेत्रात काम करावं म्हणून इथं कॉलेज उभं राहिलं. वैशिष्ट्य असं आहे की या संस्थेमध्ये महिला शिकल्या मोठ्या प्रमाणावर, महिला कामगार इथल्या शिकल्या. मागच्या एका ती माहिती घेतली. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जसं आपण आईच्या पोटातनं कुणीच पत्रकार म्हणून शिकून आलेलं नाही, त्याला इथं आल्यानंतर शिकायचं आहे, घडायचं आहे, नवीन नवीन शिकायचं आहे, त्यातनं घडायचं आहे. त्याचबरोबरीनं कुठल्याही एका वृत्तपत्राच्या जीवावर आपण जन्माला आलेलो नाही.